नमस्कार. काही दिवसानंतर शाळा सुरू होईल आणि शाळा सुरू झाल्यानंतर पालकांना खऱ्या अर्थाने मुलांचे प्रॉब्लेम समजायला लागतील. विशेषतः मग इंग्रजीच्या बाबतीत असं होतं की माझ्या मुलाला इंग्रजी वाचताच येत नाही किंवा वाचता येतं पण त्याला स्वतःचं इंग्लिश समजतच नाही, त्याला जो वाचतोय त्याचा अर्थ कळत नाही किंवा इंग्रजीमध्ये स्वतःला त्याची वाक्य लिहिता येत नाही. सो हे प्रॉब्लेम्स तुम्हाला आता भेडसावतील आणि मग त्यानंतर मुलांना नेमकं काय शिकवायचं, कसं शिकवायचे हे अनेक प्रश्न तुम्हाला येतील. डोंट वरी, आपल्या या सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन्स आहेत, कोर्सेस आहेत. अर्थात आत्ता जे कोर्सेस सुरू होणार आहेत ते रीडिंग बॅच आहे. सिक्स्टीन जूनला, सोळा जूनला ती बॅच सुरू होते. संध्याकाळी पावणे सात ते पावणे आठ हे टायमिंग असणार आहे आणि एक महिन्याचा कोर्स आहे, दीड हजार फीज आहे. रीडिंग बॅचमधून तुम्हाला इंग्रजी वाचन शिकवलं जातं आणि येस, तुम्ही एका महिन्यामध्ये अगदी इंग्लिश न्यूजपेपरसुद्धा वाचू शकता. इतक्या इफेक्टिवली तुम्हाला तो कोर्स करता येईल किंवा तुम्ही जर सिरियसली ती गोष्ट केली तर तुम्हाला अगदी इंग्लिश न्यूजपेपरसुद्धा वाचता येईल. त्यानंतर फर्स्ट जुलैला रायटिंग बॅच सुरू होते मोठ्यांसाठी, मोठे म्हणजे पाचवीच्या वरच्या विद्यार्थ्यांसाठी. आता रायटिंग बॅच म्हणजे बऱ्याच पालकांना असं वाटतं की हँड रायटिंग, की हस्ताक्षर वगैरे रायटिंग बॅचमध्ये घेतलं जात नाही. तर रायटिंग बॅच म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये ट्रान्सलेशन शिकवलं जातं. मराठी वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला शिकता किंवा तुम्ही जे काही वाचताय त्याचं मिनिंग तुम्हाला कळायला लागतं हे रायटिंगच्या बॅचमध्ये. आता याच्यामध्ये एक सिलेबस काय असतो, बऱ्याच पालकांना हा प्रश्न असतो. याच्यामध्ये जनरली तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर टेन्सेस असतील, मॉडल्स असतील, ॲक्टिवाईज पॅसिवाईज असेल, सिम्पल, कॉम्प्लेक्स, कंपाऊंड हे जे वाक्यांचे प्रकार आहेत, प्रश्न कसे बनवायचे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स कसे बनवायचे, ओव्हरऑल तुम्हाला इंग्रजी भाषेची पूर्ण ओळख रायटिंग बॅचमधून दिली जाते. त्यानंतर रायटिंग बॅच आत्तापर्यंत आपण काय करायचो, एकच रायटिंग बॅच असायची, पण कधी कधी असं होतं की लहान मुलांची जी अंडरस्टँडिंग आहे ती मोठ्यांच्या अंडरस्टँडिंगला मॅच करत नाही आणि त्यामुळेच मी आत्ता काही बॅचेस मी लहान मुलांसाठी सेपरेटली करतो आहे आणि त्यातलीच एक बॅच आहे सिक्स्टीन्थ ऑगस्टला सुरू होते. लहान मुलं म्हणजे चौथीच्या खालच्या मुलांसाठी किंवा अगदीच पाचवीच्या खालच्या मुलांसाठी तुम्ही याच्यामध्ये रायटिंग बॅचमध्ये घेऊ शकताय ॲडमिशन. अर्थात इयत्ता महत्त्वाची नाही आहे, मुलांचं अंडरस्टँडिंग पण तितकंच महत्त्वाचं आहे की तुमचं मुलगं भलेही काही वेळा सहावीला असेल, सातवीला असेल, पण त्याचं अंडरस्टँडिंग थर्ड स्टँडर्डच्या मुलाचं असेल तर तुम्ही लहानांची बॅच डेफिनेटली करू शकता. हा एक महिन्याचा कोर्स असतो, दीड हजार फीज आहे. आणि याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक काय, तर फरक फक्त इतकाच असतो की हा जो सिलेबस आहे तो व्हास्ट आहे, ओव्हरऑल सगळंच इंग्रजी याच्यामध्ये शिकवलं जातं मोठ्यांसाठी, पण लहान मुलांसाठी सिलेबस जो आहे तो फिफ्टी पर्सेंट शिकवला जातो, कारण त्यांना मोठ्या ज्या गोष्टी आहेत, डिफिकल्ट गोष्टी शिकवल्या जात नाही, कारण त्यांना ते कळत नाही. सो या बॅचेस तयार आहेत, यांचं ॲडमिशन सुरू आहे. सो तुम्हाला जर या बॅचेससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुम्हाला व्हॉट्सॲप करायचं आहे, तुमचं नाव सांगू शकता विद्यार्थ्याचं आणि कोणती बॅच करायची आहे सांगू शकता.
त्यानंतर त्यानंतर काही बॅचेस सुरू होतील, स्पोकन बॅच असेल, स्पेलिंग फॉर्मेशन बॅच असेल, पण अर्थात हे बॅच अजून मी अनाऊन्स केलेले नाही आहेत, पण या बॅचेसचं ग्रुप तयार होतील त्यावेळी जर तुम्ही तुम्हाला जर या बॅचेसपैकी कोणती बॅच करायची असेल तर तसंही तुम्ही मला व्हॉट्सअप करून सांगू शकता की स्पेलिंग फॉर्मेशनच्या बॅचमध्ये ॲड करा किंवा स्पोकनची बॅच ज्याच्यामध्ये आपण फक्त बोलण्याची प्रॅक्टिस घेतो त्या बॅचमध्ये ॲड करा. पण पुन्हा एकदा मी सांगेन, बऱ्याच जणांना असं वाटतं की स्पोकनमध्ये आम्ही डायरेक्टली येऊ शकतो का? जर तुम्हाला रायटिंगचं बेस चांगला असेल तर तुम्ही स्पोकनकडे येऊ शकता. जर तुम्हाला इंग्रजीचं काही माहिती नाही, नॉलेज नाही आहे आणि तुम्ही डायरेक्टली स्पोकनकडे आलात, बोलण्याची प्रॅक्टिस करण्यासाठी आलात, तर ते तुमच्यासाठी डिफिकल्ट असतं. सो I hope की तुम्ही रायटिंगची बॅच पहिल्यांदा कराल आणि त्यानंतर स्पोकनची बॅच कराल. धन्यवाद.